नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. शेकडेवारीवरील काही नवीन उदाहरणे आज आपण पाहूया. बघा, पहिला प्रश्न, समीरने परीक्षेत 510 गुण मिळवले आणि उत्तीर्ण झाला. जर त्याला परीक्षेत 68% गुण मिळाले असतील तर परीक्षा किती गुणांची होती? बघा, समीरला 510 गुण मिळालेले आहेत. मिळालेले गुण आहेत 510 आणि ते आहेत गुण 68%, म्हणजे 100 पैकी त्याला 68 मार्क पडलेले आहेत. 100च्या प्रमाणात 68 मार्क पडलेले आहेत, म्हणजेच 68% मार्क त्याला पडलेले आहेत. बघा, तर आपल्याला परीक्षा किती गुणांची होती ते काढायचं आहे. मग 68% गुण म्हणजे किती गुण आहेत, तर 510 गुण आहेत. तर किती पैकी 510 गुण त्याला मिळाले हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे परीक्षा किती गुणांची होती हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. बघा, आपल्याला इथे त्रयराशी मिळालेली आहे. आता तिरकस गुणाकार करूया आपण. 100 गुणुले 510 भागिले 68. आता बघा, 68ला आणि 100ला 2 ने भाग जातो. बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, शून्याचा भाग बसला. आता बघा, 34ला आणि 510ला 17 ने भाग जातो. 17 दुनी 34, 17 त्रिक 51, शून्याचा भाग बसला. बे एक बे, बे पंचे 10. बघा, अंशामध्ये आता 50 गुणिले 15 राहिले. आता 50 ने किंवा 50ला 15 ने गुणल्यानंतर 750 येते, म्हणजे ती परीक्षा 750 गुणांची होती, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. पुढचा प्रश्न पाहूया आपण. दहावीला गणित विषयात 148 विद्यार्थ्यांपैकी 75% विद्यार्थी पास झाले तर पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती? पोलीस भरतीला 2017ला हा प्रश्न आलेला होता. बघा, 100 पैकी 75 विद्यार्थी पास झालेले आहेत. 75%, टक्के म्हणजे 100, म्हणजे 100 पैकी 75 विद्यार्थी पास झालेत तर 148 पैकी किती विद्यार्थी पास झालेत हे आपल्याला काढायचं आहे. बघा, इथं त्रयराशी मिळालेली आहे आपल्याला. तिरकस गुणाकार करूया. 148 गुणिले 75 भागिले 100. आता 100 आणि 75ला 25 ने भाग जातो. 25 त्रिक 75, 25 चौक 100. आता 4 ने 148 चा भाग जातो. 4 1 4, 4 त्रिक 12, खाली राहिले 2 म्हणजे 28 झाले. 4 सत्ते 28. आता अंशामध्ये आपल्याला 37 गुणिले 3 मिळाले. आता 37 ला 3 ने गुणूया आपण. 3 सत्ते 21 ला 1 हात चाले 2, 3 त्रिक 9, 9 आणि हातचा 2 11, म्हणजे 111 विद्यार्थी 148 पैकी पास झाले. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेकडेवारीवरील काही नवीन उदाहरणे पाहिली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपण काही वेगळी उदाहरणे पाहूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.